मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते, अभिनयाचे बादशाह अशोक सराफ यांचा हजारोंच्या चाहत्यांच्या तुफान गर्दीत उलव्यातील भूमिपुत्र भवन येथे रविवारी भव्य नागरिक सत्कार सोहळा पार पडला. यावेळी नरेंद्र बेडेकर निर्मित बहुरूपी अशोकच्या मेजवानीने रसिक मंत्रमुग्ध झाले होते. हा नागरी सत्कार समारंभ यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेने आयोजित केला होता. या सोहळ्याला माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय गृहमंत्री आणि आंध्र प्रदेशचे माजी राज्यपाल सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेशजी नाईक, रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि माजी खासदार रामशेठ ठाकूर हे देखील उपस्थित होते. अशोक सराफ यांच्या सत्कार सोहळ्यासाठी त्यांच्या चाहत्यांची तुफान गर्दी पाहायला मिळाली. या सोहळ्याला अशोक सराफ यांना रसिकांच्या टाळ्यांच्या कडकडाटात सलामी देण्यात आली. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी अशोक मामांचे कौतुक केले. त्याचबरोबर अशोक सराफ हे किती महान कलाकार आहेत या संदर्भात त्यांनी भाष्य केले. या कार्यक्रमाला अशोक सराफ यांचे हजारो चाहते कार्यक्रमाला उपस्थित होते. Bureau report, Ulwe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.